धुळे लोकसभा निवडणुकीकरिता 20 मे रोजी मतदान होत आहे. त्याच दिवशी रात्री 9 वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी जाहीर करा, या मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी पूर्णचंद्र किशन, निवडणूक निरीक्षक किशन सहाय, निवडणूक खर्च निरीक्षक व्यंकटेश जाधव यांची भेट घेत त्यांना देण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे, धुळे लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण EVM machine Garud high school येथे ठेवण्यात आले आहे. 2 दिवसांपूर्वी या EVM मशीनमध्ये अनेक ठिकाणी वायरिंग करून EVM machine दुरुस्तीच्या नावाखाली काम केलं असल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. निवडणुकीच्या ऐन तोंडावर हा संपूर्ण प्रकार संशयास्पद असून नेमक्या कोणत्या स्वरूपाची कामे EVM मशीनमध्ये केली हे जनतेसमोर जाहीर करावं, अशी मागणी देखील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. देशभरात पहिल्या व दुसऱ्या टप्प्याचे मतदान झाल्यानंतर 11 ते 14 दिवसानंतर मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे निवडणूक निर्णय प्रक्रियेवर देशभरात संभ्रम निर्माण झाला असून नागरिकांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. अचानक टक्केवारीत वाढ झाल्यामुळे EVM manage तर नाही ना, असा सवाल देखील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे मतदानाच्या दिवशी रात्री 9 वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी जाहीर करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक 20 मे रोजी जे मतदान या ठिकाणी होणार आहे, त्याच्या संदर्भामध्ये भारताकडनं निवडणूक भारत सरकारकडनं मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी व इतर तत्सम अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी पूर्णचंद किशन यांची आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली आणि या ठिकाणी अशी मागणी आम्ही केलेली आहे की दिनांक 20 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत जे मतदान या ठिकाणी पार पडणार आहे, त्या मतदानाची टक्केवारी एकदा पेट्या सीलबंद झाल्यानंतर त्या मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त रात्री 10 वाजेपर्यंत किंवा रात्री 12 वाजेपर्यंत या ठिकाणी मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाहीर करावी. कारण पहिल्या टप्प्यामध्ये देशभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मतदान झालं, त्या ठिकाणची आकडेवारी निवडणूक आयोगाला 10 ते 12 दिवसानंतर सादर केली गेली आणि एकूण झालेल्या मतदानामध्ये 5 ते 10 टक्क्याची वाढ त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. यामुळे EVMमध्ये काही गडबडी तर नाही ना, अशी शंका देशातली जनता उपस्थित करू लागलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही पूर्णचंद्र किशन यांना काही या ठिकाणी प्रश्न विचारले आणि त्यांनी आमच्या प्रश्नांची या ठिकाणी समाधानकारक उत्तरं दिली आणि आम्ही मांडलेल्या मुद्द्याचं समर्थन करताना त्यांनी सांगितलं की या ठिकाणी धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये जेही काही मतदान 6 विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे, त्याची मतदानाची आकडेवारी ही जास्तीत जास्त रात्री 12 वाजेपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजेपर्यंत पूर्णपणे या ठिकाणी जाहीर करण्यात येईल. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची आकडेवारी त्या ठिकाणी जाहीर करण्यात येणार नाही.
तसेच पोलीस ऑब्झर्वर किशन साळे आणि मुख्य निवडणूक खर्च अधिकारी व्यंकटेश जाधव यांची देखील आम्ही भेट घेतलेली आहे आणि काही महत्त्वाच्या प्रश्नांवरती त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी खूप पॉझिटिव्हली रिस्पॉन्स शिवसेनेच्या या शिष्टमंडळाला या ठिकाणी दिलेला आहे आणि आमच्या मागणीनुसार निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर त्याच दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी ते जाहीर करणार आहेत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.